विडी कामगारांना मिळणाऱ्या ग्रॅच्युइटीपासून रोखत असाल तर तीव्र आंदोलन उभा करू, असा इशारा कॉम्रेड नसीमा शेख यांनी दिला आहे.
महिलांना कामगार कायद्याचा लाभ आणि कामगार कायद्यांच्या तरतुदीपासून जाणीवपूर्वक वंचित ठेवण्याचं काम स्थानिक विडी कारखानदार करत आहेत. कामगारांना आठवड्यातून फक्त 3 ते 4 दिवस काम दिलं जातं, त्यामुळं त्यांच्यावर अतिरिक्त कामाचा बोजा पडत असून मजुरीच्या आशेनं कामगार तक्रार करत नसले तरी त्यामुळं त्यांच्या ग्रॅच्युटी आणि पेन्शनवर परिणाम होणार आहे. याची तक्रार C2 संलग्न लाल बावटा विडी कामगार युनियनच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर यांच्याकडे केली आहे. यावर तातडीनं हस्तक्षेप करून घडत असलेल्या अनुचित प्रकारावर आळा न घातल्यास लवकरच तीव्र आंदोलन करण्याचा इशारा C2चे नेते माजी नगरसेविका कॉम्रेड नसीमा शेख यांनी दिला आहे. दरम्यान दिनांक 10 जानेवारी रोजी C2चे नेते कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांच्या नेतृत्वाखाली निवेदन सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर यांना C2 संलग्न लाल बावटा विडी कामगार युनियन सोलापूरच्या वतीनं देण्यात आलं. यावेळी या शिष्टमंडळात नसीमा शेख, युसुफ मेजर शेख, ॲडव्होकेट अनिल वासम, शेवंता देशमुख, शकुंतला पाणीभाते, राजेंद्र गेंट्याल, बालाजी तुम्मा आदींसह महिला कार्यकर्ते उपस्थित होते.
ह्या देसाई बिडी कारखान्यामध्ये एक दिवस आड माप म्हणजे 4-4, 5-5 हजार, 10-10 हजारपर्यंत माप द्यायला सुरू केलेलं आहे. एक 15 दिवस झालेले आहे. बायामध्ये खूप वातावरण असं झालेलं आहे. तर बाया रडतात, म्हणजे 4-4 हजार बिडी करण्यासाठी. पान बघितले तर एक असं ताटपत्रीसारखं पान आहे, तंबाखू एकदम ते बसत नाही बिडीला. 4-4 हजार, 8-8 हजार माप घेऊन यावं म्हणून असं मालकना सक्ती करत आहे. तर एक दिवस आड माप घेत आहे. आम्हाला माप देण्यामध्ये काय आमचं बहुमत नाही आहे, म्हणजे माप दिल्यासारखं आम्हाला मजुरी पण भेटती. म्हणजे सरकारचं डाव, मालकचं डाव असं आहे की आम्हाला सर्व्हिसमध्ये, प्रॉव्हिडंट फंडमध्ये, ग्रॅज्युटीमध्ये येणाऱ्या भविष्य काळामध्ये जे काही सरकारी नियमाप्रमाणे या आम्हाला धोकादायक आहे. त्यासाठी आम्हाला रोज काम पाहिजे, म्हणजे 1000चा द्या, 1500चा द्या, 2000चा द्या, म्हणजे रेग्युलर आमची रोज हजेरी लागली पाहिजे. या मागणीसाठी लाल बावटा बिडी कामगारच्या माध्यमातून आम्ही आज लेबर सहाय्यक आयुक्त कामगारला आम्ही निवेदन दिलेलं आहे.
दरम्यान देसाई ब्रदर्स कारखान्यात गेली अनेक महिने आठवड्याची सुट्टीच देण्यात आली नाहीये. त्यांना सुट्टीच्या दिवशीही काम दिलं जातं. गरीब कामगार अविश्रांत हे काम करत असून त्यांनी कामास नकार दिल्यास त्यांच्यावर दडपण आणलं जातं. त्यांनी त्यांच्या केलेल्या कामाचा व मिळालेल्या मोबदल्याचा हिशोब मिळाला पाहिजे. त्यांची दररोज 1000 विड्यांच्या प्रमाणे आठवड्याची हजेरी लावावी. कामगारांकडून किमान वेतनाप्रमाणे जास्तीच्या कामाला ओव्हरटाईम गृहीत धरून त्यांना मजुरी देण्यात यावी. मेसर्स देसाई ब्रदर्स येथील विडी कामगारांना दर आठवड्याला रोख मजुरी देण्याचे आदेश तसंच योग्य ते न्यायाचे आदेश देण्यात यावेत, अशा मागण्या या निवेदनात सादर करण्यात आल्या आहेत.